आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433.
शिर्डीमधील समाजमाध्यमांवर सध्या जो मेसेज व्हायरल होत आहे तो कोणीतरी खोडसाळपणाने त्याच्यातील काही शब्द बदलून तो मेसेज व्हायरल करण्याचा आणि नागरिकांमध्ये अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मी सर्वांना असं सांगू इच्छितो की अशी काही घटना घडलेली नाही आहे आणि हे जे दोन संशयित इसम होते एका शिर्डीतील एका हॉटेलवर थांबलेले होते आणि त्यांच्याबद्दल आपल्याला पॉझिटिव्ह लीड्स आहेत, त्या दृष्टीने आपला तपास चालू आहे आणि त्यांच्याकडे जे वाहन होतं त्याच्याबद्दल पण आपल्याला माहिती भेटलेली आहे, त्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत. तरी माझ्या सर्व नागरिकांना हेच सांगणे राहील की अशा कोणत्या अफवांवर विश्वास ठेवू नये आणि जे कोणी आपण अशा अफवा पसरवायला जबाबदार आहेत यांच्यावर पण आम्ही सक्त कारवाई करणार आहोत. हा जो मेसेज फॉरवर्ड केला जातो आहे याच्यात जे दोन युवक दिसत आहेत ते कदाचित गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असण्याची दाट शक्यता आहे. त्या दृष्टीने तसेच आपण सर्वच बाजूने विचार करून या प्रकरणामध्ये पुढील तपास करत आहोत. माझ्या सर्व नागरिकांना हे सांगणे राहील की हे जे अफवा पसरवणार आहेत अशा मेसेजवर सध्या जे सोशल मीडियामुळे किंवा व्हॉट्सॲपमुळे हे मेसेज पटापट पसरवले जातात, पण त्याच्यामध्ये बऱ्याचदा सत्यता नसते किंवा कोणीतरी काही शब्द बदलून त्यांना वेगळे स्वरूप देण्याचा प्रयत्न करतो किंवा त्या घटनेला जास्त तीव्रता देण्याचा प्रयत्न करतो, पण तशी घटना नाही आहे. त्या दृष्टीने आपण पुढील तपास करत आहोत. या दृष्टीने आपण एक पूर्णपणे आता नव्याने सर्व हॉटेल व्यावसायिकांशी संपर्क करणार आहोत. शिर्डीमध्ये जेवढे हॉटेल आहेत यातून आपण खात्री करणार आहोत की एकही हॉटेल यातून सुटणार नाही. सर्व हॉटेल व्यावसायिकांचं एक आपल्याकडे रजिस्टर बनवून त्यांच्यातले जे हॉटेल चालक किंवा मॅनेजर असतील यांचे कॉन्टॅक्ट्स वगैरे आपल्याकडे घेऊन आपण त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू. तसेच सोशल मीडियाचा जो निगेटिव्ह उपयोग ह्या प्रकरणात आपल्याला दिसून येतो त्याप्रमाणे एक पॉझिटिव्ह प्रकारे आपण त्यांचा ग्रुप करून त्यांच्याशी संपर्कात राहून इथून पुढे असे काही अनोळखी व्यक्ती किंवा पोलिसांशी संबंधित बऱ्याचदा काही आरोपी वगैरे अशा हॉटेलमध्ये आलेले असतात ते त्यांच्या संदर्भात आपण एक पॉझिटिव्ह प्रकारे सोशल मीडियाचा वापर करून त्यांचा एक ग्रुप तयार करूया.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.